नमस्कार, मी अंजली ब्लाऊज क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला गळ्याला गोट कसा लावायचा, आता तर आपल्या डिझाईनचे ब्लाऊज शिवायची फॅशन आलेली आहे. सहसा जास्त कोणी गळपट्टीला हातशिलाई किंवा ग गळ्याला गोट मारत नाहीत, पण काही वयस्कर महिला असतील किंवा कोणाकोणाला आवड असते तर त्यांनी गोट मारतात. मग काही आपल्या मैत्रिणी शिकतात, त्यांना शिकावं लागतं की व्यवस्थित एकसारखी तुमचा गोट येण्यासाठी किंवा तुमची गळपट्टी व्यवस्थित बसण्यासाठी, फिनिशिंगमध्ये दिसण्यासाठी तुम्ही गळपट्टी कशी लावली पाहिजे, गोट कसा केला पाहिजे, त्याविषयी तुम्हाला आजचा व्हिडिओ मी तुम्हाला करून दाखवणार आहे एकदम सविस्तररित्या. मग तुम्ही पट्टी कशी जोडली पाहिजे, व्यवस्थित एकसारखा गोट येण्यासाठी कशी शिलाई मारली पाहिजे, हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर काही काहींचं महिलांचं असं म्हणणं आहे, हुकलुकची पट्टी जी असते तर पहिल्यांदा आणि शेवटी तर तुमचा गोट जाड येतो, तर त्यासाठी काय केलं पाहिजे ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना नवीन शिकाय शिकता आहेत किंवा तुम्हाला ज्या ज्यांना येतं पण कुठे कुठे त्यांच्या बारीक चुका होतात, गोट बरोबर येत नाही, तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खास आहे. जे कोणी नवीन आहेत, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला मी बनवत जाईन आणि असेच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घे घेऊन येत जाईन. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. तर चला तर मग आता आपण गोट कसा करायचा ते तुम्हाला मी दाखवते.
या ठिकाणी बघा, गोटसाठी आपल्याला असा तिरकस कपडा हवा आहे, सरळ कपडा घ्यायचा नाही. हा सरळ आणि आडवा आणि उभ्यामध्ये नाही न घेता तिरकसमध्ये आपल्याला पट्ट्या काढायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा, मी अशा पद्धतीने तिरकस पट्ट्या काढून घेते गोटसाठी. हे नेहमी लक्षात घ्यायचं, कधीही तिरकसमध्येच आपण गोटसाठी किंवा गळपट्टी लावण्यासाठी तुम्हाला हातशिलाई जरी करायची असेल तरी तुम्ही याच पद्धतीने काढू शकतात. तर आपण गोट करणार आहे म्हणून आपण ब्लाऊजचा कपडा घेतला, हातशिलाई करायचं असेल तर अस्तरचा घ्यायचा. तर या ठिकाणी बघा, अशा पद्धतीने आपल्याला दुमडपट्टी करणार आहे आपण. तर या ठिकाणी मी पूर्ण पट्ट्या ह्या जोडून घेतल्या. बऱ्याच महिलांना माहीत आहे गळपट्टी कशी जोडली जाते, त्यामुळे मी या ठिकाणी दाखवलेलं नाहीये. आणि या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला दुमडून घेणार आहे. तर ही पट्टी आपण किती इंचाची घेतली, तर या ठिकाणी मी दीड इंचाची घेतली. तशी तर आपल्याला सव्वा इंचाची पट्टी घ्यायची असते. दीड इंचाची मी या ठिकाणी घेतली. हा कपडा फाकला जातो, सिल्कचा आहे. आणि आता आपल्याला बघा या ठिकाणी गळपट्टी लावायची. तर समोर जेव्हा ज्यावेळेस आपण गळपट्टी लावतो, जो तिरकस कपडा घेतलेला असतो तो सरळ करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने एकावर एक ठेवून दुमडपट्टी करून, म्हणजे दुमडून पट्टी घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण याच्यावरती लावायचं. तर आता लुकच्या पद्ध साईडने आपण लावून घेतोय, तर लॉक करायला विसरायचं नाही आणि अंतर बघू शकतात. या ठिकाणी हे महत्त्वाचं आहे, गोट एकसारखा येण्यासाठी तर तुमची ही पहिली तुम्ही जी पट्टी लावता तर ती एकसारखी एका जेवढं अंतर आपण पहिले सोडलं तेवढं शेवटपर्यंत तेवढंच अंतर सोडून ही गळपट्टी लावायची आहे.
तुम्ही जर वेडी वाकडी जर या ठिकाणी तुमची शिलाई आली तर तुमचा गोट व्यवस्थित येणार नाही किंवा गळपट्टी लावली तर व्यवस्थित तुमची हातशिलाई दिसणार नाही. हे दोन्ही सांगते याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला. तर या ठिकाणची शिलाई तुमची एकसारखी येणं फार महत्त्वाची आहे, जसा तुमच्या गळ्याचा आकार आहे त्याप्रमाणे. मग जेव्हा शेवटी येतं तर पाव इंच सोडून आपल्याला उरलेला कपडा गळपट्टी कट करायची आणि या ठिकाणी लॉक करायला विसरायचं नाही. त्याचबरोबर दुसरं आता तुम्हाला सांगते, हे जो एक्स्ट्राचा कपडा दिसतो तो, तो, तो कपडासुद्धा आपल्याला एकसारखा ठेवायचा आहे. कटिंग करताना सुद्धा एकसारखा ठेवूनच आपल्याला कट करायचा एक्स्ट्राचा कपडा. आणि ह्या आतील जो कपडा आहे तो, तो आपल्याला कट करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण गोट मारतो तर हे गोट मारल्यानंतर तर कधी कधी हे बाहेर पडतं आणि याच्यामुळे सुद्धा तुमची गळपट्टी पलटते. त्याचबरोबर तुम्ही टिपा जर व्यवस्थित मारल्या नाहीत, राऊंड असतो त्या ठिकाणी काही महिला नवीन असतात तर त्यांना गळपट्टी त्यांची पलटते तिथं. तर या ठिकाणी असे कट मारले पाहिजे आणि एकसारखी शिलाई आपली गळपट्टी लावताना आली पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणी थोडासा कपडा राहिला होता तो सुद्धा मी कट करून घेते. आता या ठिकाणी बघा गोट मारताना तर कोणती काळजी घेतली पाहिजे, तर व्यवस्थित असं दुमडून घ्यायचं. जो आतला कपडा असतो तो आपल्या उजव्या साईडला आला पाहिजे आणि अशी पट्टी दुमडायची. हा गोट आणि आपल्या ब्लाऊजचं साईडचं तर त्या दोन्हीच्या मध्ये जी खाच येते तर त्या खाचेमध्येच आपली शिलाई आली पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि कपडा बघा आतला सुद्धा मी उजव्या साईडला घेऊन वरचा कपडा आहे तो पलटवते. तर जेवढं आपण पहिल्या स्टार्टिंगला जेवढं आपण दुमडलेला आहे तेवढाच पट कपडा दुमडून घ्यायचा, त्याच्यापेक्षा जास्त किंवा कमी करायचं नाही, नाही तर तुमचा गोटसुद्धा लहान मोठा दिसेल. आणि या ठिकाणी बघा तुम्ही बघता आहे तर मी दोन्ही गोटच्या आणि आपल्या ब्लाऊजच्या मध्ये जी खाच येते त्याच्यामध्ये शिलाई आली पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि त्याचबरोबर मी या ठिकाणी बघा जेव्हा कपडा दुमडते त्याच्यावरती असं बोट एका लाईनमध्ये घेते, त्यामुळे काय होतं आपली जी आपल्याला शिलाई खाचेमध्ये मारायची असते ती आपली बरोबर येते. या ठिकाणी तुम्हाला थोडंसं चून कपड्याला वरती आलेली दिसेल, कारण की हा सिल्कचा कपडा आहे त्यामुळे थोडंसं वाटतं, पण घातल्यानंतर फिटिंगमध्ये ब्लाऊज बसल्यानंतर हा ब्लाऊज व्यवस्थित बसतो. कारण की आपण बघा मी ज्यावेळेस वरती आतल्या साईडला कपडा दुमडते गोटसाठी आणि त्याच्यावरती मी परत बोट एका लेवलमध्ये घेते की जेणेकरून आपल्या कुठंही एक्स्ट्राचा कपडा राहणार नाही, कुठेही चून येणार नाही. मग ते आणि जास्त अंतर पण घ्यायचं नाही आपल्याला, एक ते दीड इंचच आपल्याला कपडा आतल्या साईडला दुमडून आपल्याला शिलाई करायची असते गोट मारताना.
थोड्या थोड्या अंतरावरतीच कपडा दुमडून याच्यावरती शिलाई करायची असते आणि एकसारखी आपण दुमडली पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण त्याच्यावरती जसं आपण प्रेस करतो त्याप्रमाणे आपल्याला बोटाने आपल्याला तेवढं दोन इंच जे आपण दुमडलेलं आहे त्याच्यावरती प्रेस करून घ्यायचं. त्यामुळे तुमचा गोट एकसारखा येतो, शिलाई तुमची बाहेर जात नाहीये, बरोबर खाचेमध्ये बसते. आणि कडेला लॉक करायला विसरायचं नाही. तर अशा पद्धतीने मी तो गोट आपल्याला तुम्हाला दाखवला. तर एकदम सोपं आहे, अवघड काहीच नाही, एकसारखं. आणि तुम्हाला जी बाहेर शिलाई दिसते तर ती अस्तर जोडताना जी आपण शिलाई मारलेली आहे ती आहे. तर ब्लाऊजचा गोट कसा झाला, तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका.